नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत बालिका दिन या विषयावर अप्रतिम असे मराठी भाषण. चला तर मग पाहूयात. बालिका दिन. बालिका दिनानिमित्त करूया एक निर्धार, मुलींना मानणार नाही कधीही भार. बालिका दिनानिमित्त करूया एक निर्धार, मुलींना मानणार नाही कधीही भार. कारण मुलगीच असते जीवनाचा आधार, कारण मुलगीच असते जीवनाचा आधार, जीवनाचा आधार. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना नमस्कार. आज 3 जानेवारी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. हा दिवस आपण बालिका दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना बालिका दिनाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका, थोर समाज सुधारक आणि कवयित्री होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. सावित्रीबाई फुले या स्वतः निरक्षर होत्या, परंतु लग्नानंतर त्यांचे पती ज्योतिराव फुले यांनी त्यांना लिहायला वाचायला शिकवले. सावित्रीबाई आणि ज्योतिबा फुले यांनी 1848मध्ये पुण्यातील भिडेवाड्यात मुलींच्या शाळेची स्थापना केली. त्यांनी मुलींच्या शिक्षणासाठी खूप प्रयत्न केले. एक शिक्षित मुलगी सुशिक्षित पिढी घडवते. समाजात मुलीच्या हक्काविषयी जनजागृती, लैंगिक असमानता तसेच मुलींचा दर्जा उंचावण्यासाठी बालिका दिन साजरा केला जातो. बालिका दिनादिवशी महाराष्ट्रात सर्व शाळांमध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. सोशल मीडियाच्या विविध माध्यमांद्वारे मुलगी वाचवा हा संदेश दिला जातो. तसेच महिला व बालविकास मंत्रालयाने मुलींचा दर्जा सुधारण्यासाठी राज्यस्तरावर व राष्ट्रीय स्तरावर विविध पावले उचलली आहेत. बालिका दिन आपल्याला समाजातील मुलींचे महत्त्व सांगतो. आपण सर्वांनी एकत्र येऊन मुलींचे भविष्य उज्ज्वल करूया. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.